संतांची भेट होणं फार अवघड आहे. कदाचित संत जर भेटले तर संत महाराज ओळखू सुद्धा येत नाही. दिसायला तुमच्या माझ्यासारखे असतात ना, हे की नाही? दिसायला तुमच्या माझ्यासारखे असतात, कपडे आपल्यासारखे घालतात, बोलतात आपल्यासारखेच, चालतात आपल्यासारखेच, खातात आपल्यासारखंच, परंतु असतात मात्र संत. बघा, एक केंदूरला कानोपाटक नावाचे संत होऊन गेले, अगदी तुमच्या माझ्यासारखेच होते. ज्ञानोबरायाच्या पहिल्या समाधी सोहळ्याचं कीर्तन कोण केलं? केंदूरच्या कानोपाटकाने. ते कानोपाटक महाराज होऊन गेले, काशीपर्यंत त्यांची कीर्ती पोहोचली. काशीहून एक पंडित त्यांना भेटण्याकरता आला. कुठं? केंदूरला. केंदूरला आल्याच्या नंतर महाराज काशीचा पंडित केंदूरला आला आणि केंदूरला आल्याच्या नंतर ते कानोपाठकांनाच विचारू लागला, का हो केंदूरचे कानोपाटक इथेच राहतात का? कानोपाटक नावाचे संत इथेच राहतात का? कानोपाटक नावाचे संत हा उच्चार कानावर पडल्याच्या नंतर कानोपाटकांनी सांगितलं, कानोपाटक कानोपाटक तर याच देहाला म्हणतात, मीच कानोपाटक आहे. म्हणले तू पा भाषा पा किती सुंदर आहे. अरे तू ज्याची कीर्ती काशीपर्यंत पोहोचली, जो विदेही महात्मा आहे, अशी कीर्ती मी ऐकून इथं तुला भेटण्याकरता आलो, तू इथं लेकरं खेळवायला. मला वाटलं सकाळी सकाळी ज्ञानेश्वरीचं पारायण करीत असशील, वेदाचं अध्ययन करीत असशील, गात्याचं पारायण चालू असेल, तू तर लेकरं खेळवायला. अरे गृहस्थी आहे, तू कसला साधू रे? असं म्हटल्याच्या नंतर केंदूरचे कानोपाटक संत महाराज, संताला काही बोला काही घेणं नसतं, काही नसतं महाराज, असू द्या म्हटले, मी गृहस्थी आहे, असू द्या, तुम्ही एवढ्या लांबून आलात ना, जेवण करा. जेवण करा म्हटल्याच्या नंतर कानोपाटकांनी सांगितलं, अरे मी काशीचा पंडित आहे, गृहस्थी माणसाच्या हाताने जेवतो का मी? काशीचा पंडित आहे मी. म्हणले मला लेकरं नसल्यामुळे तुम्ही जेवत नाहीत का? थांबा म्हणे. लेकरं उचलले महाराज विहिरीत टाकले. कुठं टाकले? विहिरीत टाकले. विहिरीत लेकरं टाकल्याच्या नंतर मात्र मात्र त्या काशीच्या पंडिताला महाराज फार राग आला. अरे कसला रे साधू तू, अरे पोटचे लेकरं मारायला माग पुढं पाहिलं नाही तर दुसऱ्याचा विचार करतो का? कसला साधू आहे तू? केंदूरचे कानोपाटक शांतच होते. म्हटले जाऊ द्या, मी साधू नाही, संत नाही, कोणीच नाही, तुम्ही लेकरं असल्यामुळे तुम्ही माझ्या घरचं खात नव्हतात, आता मी लेकरं मारलेत, आता तुम्हाला माझ्या घरचं खावं लागेल. पुन्हा महाराज काशीचा पंडित भाषा बदलली, मी काशीचा पंडित आहे, तुझे लेकरं मारलेत, तुला सुतक पडलंय आणि सुतकाचं मी खातो का? काशीचा पंडित आहे. असं म्हटल्याच्या नंतर म्हणजे मला सुतक पडल्यामुळे तुम्ही खात नाहीत का? थांबा एक मिनिट थांबा. हाक मारली, गोविंदा, हा काशीचा महात्मा आहे, हा काशीचा महात्मा आपल्या घरून उपवासी जातोय, विनमुख जातोय, तुम्ही बाहेर या. जसे घरातून लेकरं बाहेर येतात तसे विहिरीतून महाराज लेकरं बाहेर आले. याला म्हणतात बुवा साधू. समुद्र नदी नभे समुद्र नदी नवे पैगा पाषाण म्हणून लिंगा संत नवते जगा माणसाच्या सारिखे. संत दिसायला तुमच्या माझ्यासारखे असतात, परंतु त्यांच्या जीवनामध्ये अलौकिक कार्य असतं, म्हणून ते संत असतात. पण संत कदाचित जर तुम्हाला जर भेटले तर संत ओळखू येत नाहीत. काय येतात संत? संत ओळखू येतात? संत समाजाला कधीच ओळखू येत नाहीत महाराज.
संत
जाना जगी दया क्षमा ज्याचे अंगी. संतांचं लक्षण सांगितलं. संत कोणाला म्हणायचं? पण संत जर भेटले आपल्याला तर संत ओळखू येत नाहीत, हे मला सांगायचं होतं. संत सहज जर भेटले तर आपल्याला ओळखू येतील का संत? नाही महाराज. कबीरदासांनी फार गोड दोहा केला, संत हे कवना, संत हे कवना, हे जाणे कोण केशिराज. संत फक्त दोन माणसाला ओळखू येतात, एक तर संताला संत ओळखू येतात, नाही तर मग भगवंताला संत ओळखू येतात. आपल्याला संत महाराज ओळखू येत नाही, तर संताचा महिमा सुद्धा कळत नाही. ते आपल्यामध्ये जरी जीवन जगत असले तरी ते स्वतः सांगत नाही मी संत आहेत म्हणून. सगळं सर्वज्ञता त्यांच्याकडे असती, परंतु सांगत नाही मी संत आहे म्हणून. ज्ञानोबा फार गोड वर्णन करतात महाराज ज्ञानेश्वरीमध्ये. वाचस्पतीचे निपाडे सर्वज्ञता तरी जोडे, सूर्य लपवी महत्व हरवी पिशे पण मिरवी आवडोली. वेड म्हणून जीवन जगतात तो बघा गजानन महाराज शेगावचे वेड म्हणून जीवन जगलं. अंगावर वस्त्र नाही महाराज, पाणी प्यायचं नालीतलं, शीत खायचे, वेड म्हणून जीवन जगतात. परंतु त्या ठिकाणी महाराज सांगत नाही आम्ही संत आहेत महाराज. आणि संत जर भेटले तर संताला या जगाला संताची किंमत नाही महाराज. आणि संत जर या समाजाला कळाले असते तर ज्ञानोबरायला लोकांना मधुकरी खायला दिली असते. संत समाजाला कळतात? कधीच संत समाजाला कळाले नाही महाराज. ज्ञानोबरायला मधुकरी खायला दिली नाही. एवढ्यात काय महाराज, तुकोबरायला लोकांना मारलं हो काठीनं. तुकोबरायला जर संत जर या समाजाला कळाले असते तर महाराज तुकोबारांना मारलंच नसतं लोकांना, तुकोबा म्हणलेच नसते महाराज. कोपला पाटील गावीचे लोक, आता मज भिका कोण घाली, काय खावे आता कोणी कडे जावे, काय खावं कुठं राहावं काय करावं. पण महाराज कधीच तक्रार केली नाही. याला म्हणतात संत वा. संत महाराज समाजाला कळत नाही. पण मग महाराजाला एक सहज प्रश्न केला नामदेव महाराजाला. नामदेव महाराजाला विचारलं, महाराज आम्हाला ते संतांची भेट व्हावी.
संतांची भेट झाल्याच्या नंतर आम्हाला देवाची सुद्धा भेट होण्याची अपेक्षा आहे. मग आम्ही काय केलं पाहिजे भगवंताच्या प्राप्तीचं साधन? महाराज म्हटले तुम्ही काही करू नका, एखादे संतांच्या चरणावर नतमस्तक व्हा, तुम्हाला तो भगवंत भेटल्याशिवाय राहणार नाही. अभंगाचं पाई माथा ठेविता सद्भावी तेने भेटे देव आपी आप. महाराज म्हटले संतांच्या चरणावर नतमस्तक झाल्याच्या नंतर देव लवकर भेटतो. एवढंच नाही, नुसत्या संतांच्या चरणाचा स्पर्श जरी आपल्याला जीवाला झाला तर महाराज जीवाला कृतार्थ करण्याकरता भगवान परमात्मा भेट देतो. मी नेहमी एक दृष्टांत सांगत असतो. काय झालं, सेतुबंध चालू होता बघा, रामायणातला गोड प्रसंग आहे. सेतू बांधणं चालू होता आणि त्या ठिकाणी महाराज बरीच वानरसेना एकत्रित आली होती. नळ होते, नीळ होते, जांबुवंत होते, अंगद होते, हनुमंतराय होते. सगळे वानर सेना एकत्रित आले आणि ते काय करू लागले महाराज, दगड उचलायचे आणि समुद्रात टाकायचे. त्या ठिकाणी एक लहानसा प्राणी आला होता. आमच्या इकडे त्याला खडूळ म्हणतात, तुमच्या इकडे हा नाही, जवळपास तुमचं आमचं सारखंच.
खडूळ?
आमच्या इकडे कीर्तन झाल्यावर दक्षिणा देतात आणि पाया पडतात. तुमच्या इकडे ही पद्धत नाही का? आजपासून सुरू करा, चांगली पद्धत आहे. या महिलाचे चेहरेच पडले बुवा. ते म्हणतात माय मेला तर पैसे मागायला, आम्ही तर आणले नाही. आपल्याला सोनं बी चालतं बरं का. विठाला विठाला. ते खडूळ सुद्धा त्या ठिकाणी आली होती महाराज. ते खडूळ आल्याच्या नंतर तिला वाटू लागलं आपण धर्माचं काम चालवेन, धर्माचं कार्यामध्ये आपण मदत केली पाहिजे. धर्म कार्यामध्ये मदतच केली पाहिजे महाराज. कोणतंही धर्म कार्य असू द्या, पण आपलं उलट होतंय महाराज. आपण माणसं असून सुद्धा धर्म कार्यामध्ये आडवे जातो. काय करतो? आडवे जातो. मी नेहमी सांगत असतो, लोक म्हणतात मांजर आडवे गेल्याच्या नंतर काम होत नाही. काय म्हणतात? बोला बोला. मांजर आडवे गेल्याच्या नंतर काम होत नाही. मी सांगत असतो 1000 मांजरी आडव्या जाऊ द्या, तुमचं 100% काम होईल. परंतु एखादाच माणूस आडवा जाऊ द्या, तुमचं महाराज 1001% तुमचं काम होणार नाही. विठाला विठाला. अरे प्राण्याला वाटलं की धर्माचं कार्य चालवेन, धर्म कार्यामध्ये आम्ही मदत केली पाहिजे. भूमिका फार महत्वाची असते, त्याच्या मागचं भूमिका फार महत्वाची असते महाराज. प्राणी लहान जरी असला की त्याच्या मागं महाराज मदतीची भूमिका होती, धर्म कार्य करण्याची भूमिका होती. ती भूमिका असली पाहिजे महाराज. ती भूमिका फार महत्वाची. काय झालं, एक चिमणी महाराज वनवा लागला आणि वनवा लागल्याच्या नंतर महाराज सगळे लोक तो वनवा विझवण्याकरता प्रयत्न करू लागले. त्या ठिकाणी एक चिमणी होती. ती चिमणी सुद्धा काय करू लागली, आपल्या चोचीमध्ये पाणी घ्यायची आणि त्या अग्नीमध्ये टाकायची. चोचीमध्ये पाणी घ्यायची, अग्नीमध्ये टाकायची. परंतु महाराज हे कार्य करीत असताना तिथं कावळा होता. त्याला कावळा नाही म्हणता येणार, त्याला डोम कावळा म्हणता येईल. तो कावळा होता आणि त्या कावळ्याला महाराज त्या चिमणीचं कार्य आवडलं नाही. आणि सहज त्या कावळ्यानं प्रश्न विचारला, का ग चिऊताई, तुझ्या चिमणीतल्या पाण्यानं कधी आग विझेल का ती? त्यावेळेस ती चिऊताई फार गोड उत्तर देते, अगं काऊ दादा, माझ्या चोचीतल्या पाण्यानं आग विझणार नाही हे मला माहीत आहे, पण ज्या वेळेस इतिहास लिहिला जाईल त्या इतिहासामध्ये माझं नाव आग लावणारामध्ये नसेल, आग विझवणारामध्ये असेल. ही भूमिका फार महत्वाची महाराज. तसंच त्या खडुळीला वाटलं, ज्या वेळेस माझ्या रामचंद्राचे भक्त ह्या सेतुबंधाला येथील स्नान करण्याकरता रामेश्वरला, त्या त्या वेळेस माझं नाव निघेल. विठाला विठाला. भूमिका फार महत्वाची असते. त्या खडुळीला वाटलं आपण धर्मकार्य चालू, धर्मकार्यामध्ये आपण मदत केली पाहिजे. ती खडूळ काय करायची, पाण्यामध्ये जायची, पाण्यामध्ये अंग भिजवायची, वाळूवर यायची, गडबडा लोळायची. लोळत असल्याच्या नंतर महाराज पुन्हा उठायची, तुरु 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 पळायची आणि महाराज जिथं सेतू बांधलाय तिथं जाऊन महाराज आपलं अंग झटकायची. असं म्हणतात धर्मकार्यामध्ये खारुताईचा वाटा. आणि मग ते करत असताना महाराज काय झालं, प्रभू रामचंद्र एका दगडावर बसलेले होते. हे सगळं दृश्य पाहू लागले. दृश्य पाहत असताना हनुमंतरायानं भला मोठा एक दगड उचलला आणि जिथं पाय द्यायचा तिथं पाय न देता तो पाय खडुळीच्या शेपटीवर पडला. अरे एवढे मोठे बल्लाडे हनुमंतराया, आणि इतकुशी खारुताई ज्या क्षणाला पाय खडुळीच्या शेपटीवर पडलाय विनायक बाबा, त्या क्षणाला महाराज ती खरूड मोठ्यानं ओरडली खडूळ. आणि ओरडल्याच्या नंतर महाराज प्रभू रामचंद्राने हे पाहिलं, त्या खडुळीच्या वर आले, हातावर खारुताईला घेतलं आणि बोलू लागले, खारुताई काय झालं ग, का ओरडलीस, का किंचाळलीस, माझ्या राज्यामध्ये तुला काही त्रास झाला का ग? मग मात्र ती खारुताई बोलू लागली, रामा मी धर्माचं काम करू लागले आणि धर्माचं काम करीत असताना मला कुणीतरी व्यत्यय आणला रामा, कुणीतरी व्यत्यय आणला असं म्हटल्याच्या नंतर रामचंद्र म्हणले, सांग कुणी व्यत्यय आणला माझ्या राज्यामध्ये तुला, ज्यानं तुला त्रास दिला असेल त्याला मी शिक्षा करणार, सांग नाव त्याचं. खारुताई म्हणले, बघ बर रामा, शिक्षा झाली पाहिजे. राम म्हणले, हो होणार ना, शिक्षा होणार. खारुताई म्हटली, शिक्षा झाली तर ठीक आहे, नाही तर मी बघते म्हणे तुमच्याकडे. सांग म्हणे कोण नाव घेतलं, कोण तुला त्रास दिला? म्हटले हनुमंतरायाने त्रास दिला. हनुमंतरायाचं नाव घेणं आणि राम अर्धा गार होणं संगच. म्हणला हे होतं कार्यकर्ता निघाला बुवा. मग कार्यकर्त्याला करायची शिक्षा. ते रामराज्य होतं, ध्यानात ठेवा, रामराज्यामध्ये कुत्र्याला न्याय मिळत होता, आता माणसाला मिळणं फार सुखांती. ते काय, त्या खडुळीला घेतलं महाराज हातावर आणि महाराज आपले हात फिरू लागले. फिरवता फिरवता म्हणून एखादी खडूळ जर तुम्हाला दिसली अनायासी तर त्या खडुळीच्या अंगावर महाराज पांढऱ्या रंगाचे चट्टे, ते चट्टे दुसरे तिसरे कोणते नाही, प्रभू रामचंद्रानं फिरवलेल्या बोटाच्या खुणा आहेत. फिरवत असताना सांगितलं, असू दे म्हणे, हनुमंतराय असू दे, नळ असू दे, निळ असू दे, त्याला शिक्षा होणारच. मग मात्र खारुताईनं बाजू बदलली, रामा तुम्हाला करायचं असेल तर एक काम करा म्हणे. काय करू? काहीच करू नका, हनुमंतरायाला भला मोठा एक हार आणा आणि हनुमंतरायाचा सत्कार करा, बक्षीस द्या. बक्षीस द्या म्हटल्याच्या नंतर, हनुमंतरायाचं बक्षीस द्या म्हटल्याच्या नंतर रामचंद्र म्हटले, वेडीस काय, चुकून शेपटीवर पाय पडण्या जर पोटावर पडला असता तर सत्कार करायला शिल्लक राहिली असती का? का सत्कार करायचा? म्हणजे सत्कार याच्यासाठी करायचा, हनुमंतरायाचा जर पायाचा स्पर्श माझ्या शेपटीला जर झाला नसता तर तो उठून उभा राहिला नसता. हनुमंतरायाच्या चरणाचा स्पर्श माझ्या शेपटीला जर झालाच नसता तर तुझी माझी भेट झाली नसती. हनुमंतराय म्हणजे संत.
आणि नुसत्या संतांच्या चरणाचा स्पर्श त्या खारुताईला झाला तर पुढं देव भरायला. म्हणून महाराज म्हणतात, संतापायी माथा ठेविता सद्भावी तेने भेटे देव आपिया. संतांच्या चरणावर एकदा का तुम्ही माथा ठेवला, पण कसा ठेवायला पाहिजे? सद्भावी, भावानं, विश्वासानं. तर आमचा विश्वासच नाही महाराज संतांच्या चरणावर. विठाला विठाला. अरे आपल्याकडे जर भाव असेल आणि भावायुक्त जर आपण जर एखाद्या दगडाला जरी पूजन केलं तर त्या दगडामध्ये सुद्धा देव प्रकट होण्याची ताकद आहे. पण तुमच्या अंतःकरणामध्ये काय पाहिजे? भाव पाहिजे. महाराज गोड पद आहे बघा. भाव के वश में भगवान, भाव नहीं तो निधि मधुबन लागत सब वीरान, भाव होय तो पाषाणों में प्रगट भई भगवान, भाव के वश में भगवान. भाव जर असेल तर महाराज दगडामध्ये सुद्धा देव प्रगट होतो. भाव जर असेल तर खांबामध्ये सुद्धा देव प्रगट होतो. खांबावर लाथ मारल्याबरोबर महाराज खांबात देव प्रगट झाला. कशामुळं? तर प्रल्हादाच्या ठिकाणी महाराज भाव होता. देवाला काहीच लागत नाही, फक्त काय लागतं?
काय लगे भावती कारण तुका म्हणे आला विठोबा, तुका म्हणे आला विठोबा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
वा वा वा, टाळ्या वाजवायसाठी एकदा. काय गोड गाते लावले लेकरं, है की नाही? हे असे गाणारे पाहिजे महाराज. काय साथ संगत गोड आहे महाराज, नाही तर काय काय गावाला काय भजने भेटतात आम्हाला. आपण म्हणतो एक आणि दुसरेच म्हणतात महाराज काही बी. आता मी त्या नगर जिल्ह्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये कीर्तनाला गेलो, तिकडे नगर जिल्ह्यामध्ये दहावेचे कीर्तन असतात, आपल्या इकडे तेरवीचे असतात, गंगापूजनाचे असतात, तिकडे दहाव्याचे असतात. आणि दहाव्याचे कीर्तन होताना त्या कीर्तनाला मी गेलो आणि कीर्तनाला गेल्याच्या नंतर विठाला विठाला मला वाटलं चांगलं वातावरण असं. मी गेलो, गेल्याच्या नंतर महाराज तिथं 5 जण होते, 2 जण गायला होते, एक जण पखवाद वाजवायला होता, एक जण विणायला होता आणि पाचवा मी होतो. लोक भरपूर होते ऐकायला. आणि मग मी त्या ठिकाणी गेलो आणि रोप पाहता चाल म्हणली, म्हणल्याबरोबर ते जो गाणारे होते का ते माझ्याकडे पाहू लागले, मी त्याच्याकडे पाहू लागलो, ते माझ्याकडे पाहू लागले, मी त्याच्याकडे पाहू लागलो. मी त्याला म्हणलं काय पाहिले, उचला ना. असं म्हणल्याच्या नंतर ते पळत आले आणि मलाच उचललं. आता मला उचल्या सांगितलं होतं का? असे गाणारे वाजवणार असल्याच्या नंतर काय महाराज, लेकरू दिसायला लहान आहे पण कीर्ती फार महान आहे महाराज, आहे की नाही? इचू लहान आहे पण ठणका चांगला आहे. विठाला विठाला. भाव बळे आकळे एरविना कळे करतळे आवळे तै सहारी. देवाला काय लागतं? फक्त भाव. भावाशिवाय काय नाही महाराज बरं काय. भाव जर नसेल तर महाराज काय खरं नाही. स्वतः भगवान परमात्मा म्हणले ना, भावाशिवाय महाराज मी कुठंच प्रगट होत नाही बरं काय. भावच पाहिजे फक्त देवाला, बाकी काही लागत नाही. भाव जर नसेल तर तुमचं महाराज किती तुमच्याकडे सामग्री असू द्या, तो महाराज भगवान परमात्मा येत नाही. भाव का भूखा हूं मैं, बस एक भाव चाहिए, भाव से भजे तो बेड़ा उसका पार है, बेड़ा उसका पार है. भाव का भूखा हूं मैं, बस भाव ही एक सार है. फक्त देवाला महाराज भाव पाहिजे. देवाला जर भाव लागत असेल तर संतांच्या ठिकाणी सुद्धा आपल्याकडे काय पाहिजे? भाव पाहिजे. आणि संतांच्या चरणावर आपण भावानं नतमस्तक झालो रे झालो की आपल्या पुढं महाराज देव प्रगट होतो. म्हणून महाराजाला पुन्हा दुसरा प्रश्न विचारला, म्हणजे महाराज आम्हाला देव भेटल्याच्या नंतर मग आम्ही कुणाचं वर्णन केलं पाहिजे? महाराज म्हटले तरीही देव जरी भेटला तरी पुन्हा तुम्ही संतांच्याच नामाचा उच्चार करा.
म्हणून
संत अखंड बधावे, म्हणवोनी संत अखंड बधावे.